कोण आणले?
सांगोला तालुका, सावे गावडेवाडी, मान नदीवरील बंधाऱ्याची दयनीय अवस्था झालेली आहे. 2020 साली ज्या वेळेला पूर आला होता त्यावेळेला हे आजूबाजूची शेती सगळी वाहून गेली होती. त्यानंतर थोडी डागडुजी करून <clears throat> मुरमाचा भरावा केला होता. त्या भराव्यातनं बऱ्यापैकी पाणीच थांबत नाही कसलं सुद्धा. शासकीय अधिकाऱ्यांना आम्ही वेळोवेळी सांगितलं, त्यांचा पाठपुरावा केला. आपण तहसीलदार साहेब असतील, बांधकाम विभाग असेल, पुन्हा पाटबंधारे विभाग असेल, त्यांना सगळ्यांना तक्रारी करून सुद्धा या घटनेकडे कुणीही लक्ष दिलं नाही. आणि काल आलेल्या पुरामुळे तर अत्यंत मोठं नुकसान झालेलं आहे. आणि एवढं मोठं नुकसान होऊन शासकीय अधिकारी इथंपर्यंत बघायला एकही सुद्धा आलेला नाही.
मान नदीवरील सांगोला तालुक्यातील सावे गावातील गावडे वस्ती बंधारा 2020ला पूर आलता. त्यावेळेस ही बंधाऱ्याचं पूर्ण वाहून गेलेलं होतं. त्यावेळी परत त्यानंतर ही काम झाले पण निकृष्ट झाले. आता सध्या ह्याच्यातून ह्या बाराव्यातून गळती पाण्याची चालू आहे आणि प्रशासन ह्या कामाकडे कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही.